रसिक श्रोत्यांच्या चरणी सादर नमस्कार. आजची ही अठरावी कथा, नामदेवांचे पंजाब कार्य. संत नामदेव आणि सारी मंडळी पंढरपुरी परतली. गोरोबा काका निजधामी गेल्याची वार्ता आली. विठ्ठल विठ्ठल नामदेवांच्या मुखातून उद्गार बाहेर पडले. त्यांच्या नेत्रांमधून खळकन अश्रू बाहेर पडले. गोरोबा काका माझ्याहून वयानं ज्येष्ठ, पांडुरंगाचे परमभक्त. त्यांच्यामुळंच माझे डोळे उघडले. पांडुरंग पांडुरंग नामदेव म्हणाले. नामदेवांनी परत पांडुरंगाची अनुमती घेतली. राजाई, घरची मंडळी आणि जनाबाईंचा निरोप घेतला. भ्रमण करत द्वारकेला आले. यावेळी ते एकटेच होते. द्वारकेला कीर्तन भजनाची आरास मांडली. कृष्ण भक्तीने वातावरण भारून टाकले. तेथून ते सौराष्ट्र, राजस्थान करत मथुरेला आले. गावोगावी ज्ञानदीप प्रज्वलित केले. फिरत फिरत मथुरेला आले. पवित्र यमुनाजळी स्नान केले. नामदेवांची कीर्तने मथुरा, गोकुळ, वृंदावनात रंगरस गंधांनी भरून गेलेली होती. श्रोते कृष्णभक्ती आणि अद्वैत तत्वाची सोपी मांडणी ऐकून धन्य होत होते. तेथून ते अयोध्येला आले. रामजन्म या नगरीत झाला. मर्यादा पुरुषोत्तम राम, साध्वी सीता, रामछाया लक्ष्मण, धर्मशील भरत, वायुपुत्र हनुमंत या साऱ्या विश्वाला आदर्श असणाऱ्या व्यक्तींचे नामदेवांना स्मरण झाले. राम रमे रमी राम संभारे, मै बली ताकी छिन न बिसारे. राम रमे रमी दीजै तारी, वैकुंठनाथ मिले बनवारी. राम रमे रमी दीजै हरी, लाज न कीजै परुवा करी. ससीर सभगा सो मोहि भावई, पारब्रह्म का जो गुण गावई. ससीर धरे की इहै बडाई, नामदेव नाउ न बिसरी जाई. अयोध्येहून काशी, तेथून हरिद्वार, बद्री केदार करून ते मानस सरोवरापर्यंत जाऊन पोहोचले. त्याच्या जवळच्या शहराणपूर ज्वालापूरला आले. तेथून ते पंजाबात आले. पंजाबी लोक शूर, धिप्पाड आणि कष्टाळू. या प्रांतातही परचक्राचे दुष्परिणाम पदोपदी जाणवत होते. नामदेवांचे भक्तिरसाने उथंबलेले मधुर हिंदी लोक मुग्ध झाले. पतित पावन माधवु बिरदु तेरा, धानी ते वै मुनिजन जिन निधाईठ हरी प्रभु मेरा. हा पंढरपूरवाला संत नामदेवबाबा पंजाबमध्ये शहरात, खेड्यापाड्यात रामकृष्ण हरीचा उद्घोष करत फिरू लागला. ईश्वराचे दर्शन कसे ते सांगू लागला. डोळ्यातून भगवंताला अंतरात घ्यावा, सतत नामस्मरण करून त्याला अंतरी स्थापित करावा, त्याला साठवावा, नामस्मरणाने सतत आठवावा. नंतर आपल्या वृत्ती पवित्र होतील हे वेगळे सांगणे नकोच. ईश्वराचा अंतरी असलेला निवासच आपल्याला काम, क्रोध, मद, लोभ, मोह, मत्सर या षड्रिपूंची बाधा होऊ देणार नाही. जातीभेद, वर्णभेद असे अनिष्ट भाव पार मावळून जातील. आपण एकाच ईश्वराची लेकरं आहोत हे सत्य आपल्या मनी रुजेल. एकीने, प्रेमाने हा समाजरूपी रथ वैभवाकडे जाईल. वैभव फक्त धनात नाही, तर ते परस्परांवरच्या प्रेमावर आहे.
ईश्वराच्या भक्तीचे वैभव खरे वैभव आहे. त्यामुळे व्यक्तिगत आणि सामाजिक चारित्र्याची गणन होणार आहे. हे उदात्त असलेले चारित्र्यवान लोकच या मर्त्य लोकाची कीर्ती त्रैलोक्यात पोचवणार आहेत. सत्याचरण, कर्तव्यपूर्ती आणि प्रामाणिक कष्ट आपण भगवंत साक्षीने करू तर प्रपंचाचाच परमार्थ होईल. वर्षा ऋतूत नभातल्या घनमेघश्यामाने कृपा केली. शेतात कृषीवलाने घर्मबिंदूंचे सिंचन केले. बरोबरीने वृषभही कष्टले. धरणीमाता प्रसन्न झाली. एकेका बीजाच्या मोबदल्यात शेकडो दाण्यांची हजारो कणसे तिने प्रदान केली. माणूस आनंदला, कृतज्ञ झाला. पंढरपूरवाले नामदेवबाबा कीर्तन करण्यासाठी एका मचाणावर उभे राहिले. नामदेवबाबांच्या कीर्तनाला अफाट गर्दी झाली. कीर्तनाला रंग भरायला सुरुवात झाली. राम नाम घेती राम नाम वारी, हमारई धन बाबा बनवारी, या धनकी देश तू अधिकई, तसकर हरई न लागई कोई. कीर्तन चालू असताना एकदम लुटारूंच्या टोळीची धाड आली. स्त्री पुरुष धावू लागले. नामदेवांनी उच्चरवात साऱ्यांना शांत केले. कीर्तन सुरूच ठेवले. राम नामई बोली नृबाण बाणी, जिभ्या आन मिथ्या करी जाण, कोको न तारे कोको न उधारे, बैकुंठनाथ शसम हमारे. लुटारू लोकांनी नामदेवांची रसाळ वाणी ऐकली. त्यांचा सरदार शांत झाला. त्याने इतर साथीदारांनाही खूण करून शांत बसायला सांगितले. एरवी हे लुटारू डाकू टोळीधाडीसारखे येत. घरातील धन, शेतातील उभे पीक, स्त्रियांच्या अंगावरील दागिने नेत. तलवारी, भाले, कुऱ्हाडी घेऊन येत. त्यांना विरोध करण्याची कोणी हिंमत केलीच तर त्याची ते खांडोळी करत. नामदेवांच्या अमृतमयी वाणीच्या प्रभावाने, भक्तीच्या भावभिजल्या अभंगांनी ते मुग्ध झाले. त्यांच्या मनातून चोरी, लुटालूट करण्याची इच्छाच नष्ट झाली. कीर्तन झाल्यावर त्या टोळीच्या सरदाराने आणि त्याच्या साथीदारांनी नामदेवांच्या चरणी लोळण घेतली. आज से ये बुरे काम छोड दिए म्हणून शपथ घेतली. शेती वाचली. लुटारूंचे परिवर्तन झाले. बल्ले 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 म्हणून उपस्थितांनी भांगडा केला. त्या शेतकऱ्याने सर्वांना भोजनप्रसाद दिला. ती शेतजमीन भागवत धर्माच्या प्रसारासाठी अर्पण केली. भागवत धर्म प्रसाराचा मठ उभा राहिला. नामदेव बाबा पंजाबात प्रभाव टाकत होते. ठिकठिकाणी भागवत धर्माची पताका फडफडू लागली. वारकरी संप्रदाय रुजू लागला. साध्या सुध्या भाषेत माणुसकी कशी असते याची त्यामुळे सामान्य जनांना जाण येऊ लागली. खरा धर्म आणि खरे धर्माचरण समजू लागले. भूतपिंड गावी त्यांचे कीर्तन झाले. एक माऊली पुढे आली. तिने नामदेवांच्या चरणावर आपले मस्तक ठेवले. ती म्हणाली, बाबा, आपण शक्तिशाली आहात. ईश्वरी शक्तीने परिपूर्ण आहात. मी अभागिनी आहे. मला एकुलता एक मुलगा आहे. त्याला उदरव्याधी आहे. आम्ही खूप गरीब आहोत. मोठ्या नामांकित वैद्यराजांकडं जाण्यासारखी आमची परिस्थिती नाही. तरी मी माझ्या ऐपतीनुसार झाडपाल्याचा रस दिला. मुळ्या उगाळून चाटवल्या. उपयोग झाला नाही. तो काही खात नाही. काही खाल्लंच तर फार तळमळत पडतो. आता आपणच याचं सर्वस्व. आपल्या पदरात मी माझा मुलगा घालते.
नामदेवांनी त्या मुलाला मोठ्या प्रेमाने जवळ घेतले. त्याच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाले, गाओ बेटा, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. तो मुलगा केविलवाण्या स्वरात म्हणू लागला, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. नामदेव त्या माऊलीला म्हणाले, माताजी, आपण आता निश्चिंत राहा. या मुलावर भगवत कृपा होईल, हा व्याधीमुक्त होईल. तो मुलगा नामदेव बाबांबरोबर नित्य भ्रमण करू लागला. रामकृष्ण हरीचा जप करू लागला. कीर्तनात टाळ वाजवू लागला. गायनात भाग घेऊ लागला. भोजनप्रसाद सेवन करू लागला. त्याची उदरव्याधी, पोटशूळ कधी गेला ते त्यालाही कळले नाही. तो नामदेवांचा शिष्य झाला. नामदेवांनी त्याचे बहोरदास असे नामकरण केले. नामदेव भूतपिंडाहून भट्टीवालला आले. हा दुष्काळी पट्टा होता. अनियमित पाऊस, पाण्याविना पशुपक्षी, माणूस सारेच हैराण. गाव लहान, पण असलेल्यांसाठीही पुरेसे जल नाही. नामदेवांनी कीर्तन केले. कीर्तन झाल्यावर लोकांचे दारिद्र्य, पाण्याविना होणारे हाल यांचे वर्णन तिथल्या लोकांकडून ऐकत. आता नामदेव बाबांची ख्याती साऱ्या पंजाबभर पसरली होती. त्यांच्या प्रेरणेने मठ, आश्रम, देवळे अशा संस्था उभ्या राहत होत्या. त्या संस्थांच्याद्वारे एकीचा, अद्वैतवादाचा प्रचार होत होता. रामकृष्णाच्या साक्षीने प्रपंच व्यवसाय करावा, जातपात मानू नये, प्रामाणिकपणा सोडू नये, परस्त्रीला रुक्मिणी माते समान मानावे, हरी आणि हर एक आहे, परनिंदा करू नये, परोपकार करावा, हरिनाम रामनाम अखंड घ्यावे, संत सेवा करावी अशा बहुमोल विचारांचा प्रचार केला जात होता. कीर्तन झाल्यावर गावकऱ्यांनी नामदेवांना नमस्कार केला. त्यांच्या चरणावर डोई ठेवली. एक वृद्ध गृहस्थ पुढे आला. बाबा, आपला प्रत्येक शब्द अंतरात कोरून ठेवण्यासारखा, प्रत्येक विचार मोलाचा. पण बाबा, या गावात पाऊस कमी, नदी, तलाव, विहीर काही नाही. उताण्या जमिनी पाण्याविना हिरव्या कशा व्हाव्यात? हे गावच सोडावं, दुसऱ्या गावी जावं, काही कष्ट करून पोट भरावं असं आता बऱ्याच गावकऱ्यांच्या मनात येऊ लागले. तरुण लोक, लेकरं बाळं जातीलही, पण आमचा उभा जन्म इथं या गावात गेला. आमच्या आजा पणजापासूनच्या आठवणी आहेत इथं. जुनं घर आहे. अनेकांची घरं लहान आहेत, झोपड्याही आहेत, पण त्या मायेच्या आहेत. पूर्वजांच्या हस्तस्पर्शानं पावन झालेल्या आहेत. त्यांचे दर्शन देत त्या उभ्या आहेत. त्यांच्या आठवणींनी त्या भरलेल्या आहेत. हे सारं सोडून जायचं म्हणजे. त्याला पुढे बोलवले नाही. ओंजळीत तोंड घालून तो हुंदके देऊ लागला. नामदेवांनी त्या वृद्धाला हात जोडून नमस्कार केला. ते म्हणाले, आजोबा, चिंता करू नका. हे गाव, तुमचं घर तुम्हाला सोडून जावं लागणार नाही. तुम्ही इथेच राहायचंय. माझा विठ्ठल, माझा पांडुरंग करुणासागर आहे.
त्यांनी श्रोतृवर्गातल्या जाणत्या लोकांना, तरुणांना जवळ बोलावून विचारले, समोर शेताजवळ उजाड जमीन दिसती, ती कोणाच्या मालकीची आहे? नाही, ती कोणाच्याही मालकीची नाही. एक ज्येष्ठ गृहस्थ म्हणाले, तीच माझ्या पांडुरंगाची जमीन. नामदेव म्हणाले, आपण ती जमीन खणूया, कष्ट करूया, पांडुरंग ती कृपामृतानं भरून टाकेल. नामदेव असे म्हणताच पहारी, कुदळी, फावडी, पाट्या जमल्या. श्रमदानाला सुरुवात झाली. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरीचा उद्घोष करत खणायला आरंभ झाला. मोठे गोलाकार खोदून झाले. नामदेव नेत्र मिटून त्या विठ्ठलाचा धावा करत होते. रामकृष्ण हरीचा समूह स्वर सुरू होताच बघता बघता खोदलेल्या भूमातेला उमाळे फुटले. स्फटिकासारख्या स्वच्छ जलाने तो तलाव पुरता भरून गेला. लोक आनंदाने उड्या मारू लागले. एकमेकांना आलिंगन देऊ लागले. नामदेवांच्या चरणी लोळू लागले. मुखाने गाऊ लागले, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. नामदेव बाबांची कृपा झाली म्हणून त्या तलावाचे नाव ठेवले नामियान्ना. पंजाबात कार्य सुरू होते. आता नऊ साडेनऊ वर्षे झाली. त्यांना परत पंढरीचे स्मरण झाले. किती काळ लोटला. पंढरपूर माझा सखा पांडुरंग माझी प्रतीक्षा करत असेल. माझे सारे आप्त. पंजाबचा निरोप घेऊन नामदेव निघाले. येताना परत काशीला आले. विश्वेश्वराचे दर्शन घेतले. मोठ्या ओढीने पंढरपुरी निघाले. धन्यवाद.